नमस्कार, माझ्या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण रव्या मैद्याचे मोदक एकदम सोप्या पद्धतीने कसे करायचे ते बघणार आहोत. हे मोदक बघा एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत असे झालेले आहेत. आतमधून रसरशीत, वरून कुरकुरीत आणि खुसखुशीत आपले हे रव्या मैद्याचे मोदक बघा झालेले आहेत. मोदक मऊ पडू नये, कुरकुरीत कसे राहतील ते या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, म्हणून तुम्ही व्हिडिओमध्येच बंद न करता शेवटपर्यंत बघा. एक वाटी हा बारीक रवा घेतला आणि त्याच वाटीने एक वाटी मैदा घेतला. थोडंसं मीठ घातलं आणि हे मीठ या पिठामध्ये आपल्याला चांगलं मिसळून घ्यायचं आहे. आता पोहे खायचा जो चमचा असतो त्या चमच्याने चार चमचे साजूक तूप घ्यायचं आहे. तूप मी आधी वितळवून घेतलं. दोन वाटी पिठासाठी चार चमचे साजूक तूप घ्यायचं आहे आणि हे तूप आपण कडक गरम करून घेतलं आणि हे कडक तूप या पिठावर असं घालून घ्यायचं आहे. तूप गरम आहे म्हणून आधी चमच्याने थोडंसं असं हलवून घ्यायचं आणि परत हाताने आपण हे तूप या पिठाला चांगलं असं चोळून घेणार आहोत. असं तूप चोळून घेतल्यामुळे आपले मोदक एकदम खुसखुशीत छान तयार होतात आणि दुसरी टीप, रवा घातल्यामुळे अजूनच खुसखुशीत होतात. आणि बघा या पिठाचा असा मुटका होत आहे आणि आपलं हे पीठ छान असं तयार झालेलं आहे. आणि आता थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. या पिठाचा बघा असा घट्टसर मी गोळा मळून घेतला. रवा आहे म्हणून थोडं जास्त मळायचं म्हणजे आपलं हे पीठ छान मऊ असं तयार होईल. आता पीठ मळून झाल्यानंतर पंधरा मिनटं हे पीठ आपण झाकून ठेवू. आता कढईमध्ये मी दोन चमचे साजूक तूप घातलं आणि त्यामध्ये एक चमचा खसखस घातली. खसखस आपण तुपावर थोडीशी अशी भाजून घेतली. ज्या वाटीने आपण पीठ घेतलं होतं त्याच वाटीने मी ओल्या नारळाचा खीस दोन वाट्या घेतला आणि हा खीस या तुपावर आपल्याला चांगला असा भाजून घ्यायचा आहे. कोरडा होईपर्यंत हा खोबऱ्याचा खीस मी भाजून घेतला आणि ज्या वाटीने आपण खोबऱ्याचा खीस घेतला होता त्याच वाटीने एक वाटी बारीक केलेला गूळ घेतला. दोन वाट्या खोबऱ्यासाठी एक वाटी गूळ पुरेसा होतो आणि हा गूळ या खोबऱ्यामध्ये आपल्याला चांगला असा मिसळून घ्यायचा आहे. गुळामुळे ह्या सारणाला पाणी सुटतं म्हणून पाणी सुटेपर्यंत आपण हे मिश्रण असंच हलवून घेणार आहोत. बघा आपलं हे मिश्रण असं कोरडं होत आलेलं आहे आणि आता शेवटी यामध्ये थोडीशी जाडसर मी वेलची पावडर घातली आणि आता परत हे चांगलं मिसळून घेतलं आणि एका ताटामध्ये काढून घेतलं. आपलं पीठ पण बघा चांगलं असं भिजलेलं आहे. थोडंसं मी मळून घेतलं आणि आता याचे बारीक बारीक आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. तुम्ही जेवढे मोदक करायचे आहेत तेवढे प्रमाणात गोळे करून घ्यायचे. आता हे गोळे एका वाटीमध्ये मी ठेवून घेतले म्हणजे आपल्या ह्या गोळ्या कडक होणार नाहीत. आणि आता या गोळीच्या आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. पुऱ्या जास्त जाड किंवा पातळ लाटायच्या नाहीत, मध्यम ह्याच्यामध्ये पुऱ्या लाटायच्या. सारणाचा मी छोटासा गोळा घेतला आणि यावर ठेवून घेतला आणि दोन्ही बाजू या पुरीच्या अशा एकत्र केल्या आणि आपल्याला एका बाजूने अशा घड्या करत यायचं आहे.
कळ्या न करता एकदम कळीदार आपला हा मोदक बघा तयार होतो. आणि आता दुसऱ्या बाजूने पण आपण अशाच घड्या करून घेऊ. एकदम सोप्या पद्धतीने आपले हे मोदक बघा तयार होतात. आणि मी बघा अशा सगळ्या घड्या करून घेतल्या आणि ह्या घड्या सगळ्यावरती एकत्र करून हे जास्तीचं पीठ आहे ते काढून घ्यायचं. आणि बघा किती छान आपला हा मोदक तयार झालेला आहे. परत मी दुसऱ्या मोदकाला सुद्धा अशाच घड्या करून घेतल्या आणि सगळे मोदक मी असेच पटापट करून घेणार आहे. बघा दुसरा मोदक पण आपला छान असा तयार झाला आहे. मोदक आपले करून झालेले आहेत. आपलं तेल पण गरम झालेले आहे आणि या तेलामध्ये असे मोदक उलटे मी सोडून घेतले. म्हणजे खालची बाजू जी जाड असते ना ती तळायला उशीर लागतो म्हणून मी असे उलटे मोदक सोडून घेतले. आणि दोन्ही बाजूनी सगळ्या बाजूनी चांगले आपल्याला हे मोदक तळून घ्यायचे आहेत. सोनेरी रंगावर छान कुरकुरीत होईपर्यंत आपण हे मोदक तळून घेणार आहोत. जी शेंड्याकडचा भाग असतो तो थोडासा असा जास्त तळायचा म्हणजे कच्चा राहत नाही. आपले हे मोदक बघा असे छान तळून झालेले आहेत. सगळे मोदक मी असेच तळून घेतले. बघा आपले मोदक किती छान कुरकुरीत आणि खुसखुशीत असे तयार झालेले आहेत. तुम्ही असे रव्या मैद्याचे किंवा रव्याचे गव्हाच्या पिठाचे मोदक करून बघा, एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार होतात. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.